माझ्या तमाम माता भगिनी सर्व वडीलधारी मंडळी आणि युवक बांधव तसेच या चळवळीतल्या सर्व साथीदारांना माझा जय जिजाऊ जय शिवराय जय बिरसा जय सेवालाल जय संख्येने इथे उपस्थित राहिलात त्याबद्दल मी आपल्या सर्वांचा मनापासून धन्यवाद करतो आणि मला एक गोष्ट सांगा की आपण इकडे इथे मोठ्या इतक्या मोठ्या संख्येतनं आलात आपल्याला कोणी गाड्या उपलब्ध करून जिंकवायला आणि याचसाठी मी आपल्या सर्वांच मनापासून धन्यवाद करतो मित्रांनो आणि ही लढाई ही निवडणूक ही फक्त बाळासाहेब आंबेडकरांना जिंकवायची निवडणूक नाहीये तर ही निवडणूक भारताचं संविधान टिकवण्यासाठीची निवडणूक आहे टिकून ठेवण्याची निवडणूक आहे आणि ही निवडणूक अकोलामध्ये चालू असलेल्या एका परिवाराची मक्तेदारी संपवण्याची निवडणूक परिस्थिती काय चालू आहे समोर कोण कोण उभं आहे पण आपल्या सर्वांना हे पण माहितीये पंचवीस वर्ष अकोल्याचे काय सर्वांना आपल्या शेतकऱ्यांची अवस्था खूप दुर्गम झालेली आहे त्यांच्यावरती खूप वाईट अवस्था आलेली आहे मित्रांनो शेतकऱ्यांना त्यांच्या पिकाला शेतमाल मिळत नाही हमी भाव मिळत नाही बी बियाणं मिळत नाही पाण्याचा पुरवठा मिळत नाही वीज मिळत नाही तसंच आपण बघितलं तर अकोल्या रस्त्यामध्ये इकडच्या नागरिकांना मूलभूत सुविधा उपलब्ध करून देण्याचं सुद्धा काम इकडच्या भाजपनी केलं नाहीये मित्रांनो त्याच पद्धतीने मित्रांनो आज आपल्या सर्वांसमोर हा महत्वाचा क्षण आलाय आणि आपल्याला सर्वांना माहिती आहे की परिस्थिती कुठल्या पद्धतीने चालू आहे आज आपल्याला ताततीने ही निवडणूक लिहासाठी आपल्या सर्वांना बाळासाहेबांना जिंकून द्यायच ना आपण सर्व बाळासाहेबांना जिंकून देणार ना बोलसाहेब का बनणार की नाही अकोलाचा आणि म्हणून मी जाता जाता एवढा आपल्या सर्वांसमोर म्हणतो की आजपासून बघितले तर आजपासून आपल्या सर्वांसमोर वीस दिवस आहेत आपण सर्वांनी इकडे कबूल केला की आपण बाळासाहेबांना खासदार बनवणार आता दिवस कोणीही अशीपणा दाखवायचा नाहीये वीस दिवसामध्ये कोणीही कमी पडायचं नाहीये ही वीस दिवसामध्ये आपण जिद्दीनी लढू अख्खा जिल्हा आणि रिसोड मालेगाव पिंजून काढू आणि शब्द तंबोत जाए भीम जाए